सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या 30 जुलैच्या येणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता नित्य आणि अधिराज हे विठ्ठलाच्या मंदिरामध्ये दर्शन करायला गेलेले असतात. तेव्हा दर्शन करीत असताना आता तिथे एक म्हातारी बाईसुद्धा आलेली असते आणि ती आता आता नित्या आणि अधिराजचं दर्शन झाल्याच्या नंतर आता ते तिथून मंदिरातून जात असतात. तेव्हा ती म्हातारी बाईसुद्धा तिथून आता दर्शन करून ती जात असते. तेव्हा आता ती म्हातारी बाई जात असताना तिच्या हातामधून एक अल्बम हा खाली पडतो. तेव्हा आता अधिराजचं लक्ष आता त्या बाईकडे जाते आणि आता अधिराज त्या बाईला म्हणते की तुमचा अल्बम काहीतरी खाली पडलेला आहे. तेव्हा आता अधिराज तो अल्बम उचलून त्या म्हाताऱ्या बाईच्या हातामध्ये देत असतो. तेव्हा त्यामधील आता तो अल्बम आता उघडला जातो आणि अधिराजला त्यामधील आता फोटो दिसतात आणि ते फोटो आता नित्या आणि अधिराजचेच असतात. म्हणजे ते फोटो जयदीप आणि गौरीचेच असतात. तेव्हा आता जयदीप आता त्या फोटोकडे बघून आता म्हणतो की हे मला एक फोटो नित्याने दाखवलेला होता आणि तो तर होताच, पण आता यातून हा तर पुरेपूर अल्बमच आमचा दोघांचा आहे. म्हणजेच नित्या खोटी बोलत नव्हती, म्हणजेच खरी बोलत होती असा आता अधिराज तो म्हणत असतो. आणि आता ती म्हातारी बाई आता नित्याजवळ जाते, म्हणजेच ती अम्मा असते आणि आता ती नित्याकडे बघून तिच्या डोक्यावरून ती हात फिरवते आणि तिला म्हणते की तू जिवंत आहे का गौरी, असं तिला म्हणत असते. तेव्हा आता नित्यासुद्धा आता ओळखून घेते की ही अम्माच आहे म्हणून आणि अम्माला आता नित्या पूर्णपणे ओळखून घेते. आता अम्माने सुद्धा आता नित्याला चांगल्या तरीकेने ओळखलेलं असते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. म्हणजेच आता अम्माने आता नित्याला म्हणजेच गौरीला ओळखलेलं आहे. आता पुढे या मालिकेमध्ये नक्की काय काय घडतं हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.